भाजपा कार्यकर्त्यावर मुंबईमध्ये हल्ला झालेला आहे. मालवणी भाजपा कार्यकर्त्यावर हल्ला झालेला आहे. अस्लम शेख या समर्थकाने हल्ला केल्याचा आरोप आहे. अस्लम शेख स्थानिक काँग्रेस आमदार आहेत. मालवणीमध्ये एका भाजपा कार्यकर्त्यावर हल्ला झालेला आहे. अस्लम शेख समर्थकाने हा हल्ला केलाय असा आरोप केला जातोय. अस्लम शेख स्थानिक आमदार आहेत. मालवणी भाजपा कार्यकर्त्यावर हल्ला करण्यात आलाय. अस्लम शेख समर्थकांनी हा हल्ला केल्याचा आरोप केला जातोय. तर अस्लम शेख स्थानिक काँग्रेस आमदार आहेत. मुंबईमध्ये भाजपा कार्यकर्त्यावरती हल्ला झालेला आहे.